नमस्कार. आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बांदगर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. माझ्यासमोर इयत्ता तिसरीचा विद्यार्थी कुमार अनुष सुनील वरठा उभा आहे. अनुष, कितीपर्यंत वर्ग पाठ आहेत?
100.
100पर्यंत आहेत. Very good. एकाचा वर्ग?
एक.
दोनाचा?
चार.
तीनाचा?
नऊ.
चाराचा?
16.
पाचाचा?
25.
सहाचा?
36.
साताचा?
49.
आठाचा?
64.
नवाचा?
81.
10चा?
100.
11चा वर्ग?
121.
12चा वर्ग?
144.
13चा वर्ग?
169.
14चा वर्ग?
196.
15चा वर्ग?
225.
16चा वर्ग?
256.
17चा वर्ग?
289.
18चा वर्ग?
324.
19चा वर्ग?
361.
20चा वर्ग?
400.
21चा वर्ग?
441.
22चा वर्ग?
484.
23चा वर्ग?
529.
24चा वर्ग?
576.
25चा वर्ग?
625.
26चा वर्ग?
676.
27चा वर्ग?
729.
28चा वर्ग?
784.
29चा वर्ग?
841.
30चा वर्ग?
900.
31चा वर्ग?
961.
32चा वर्ग?
1024.
33चा वर्ग?
1089.
34चा वर्ग?
1156.
35चा वर्ग?
1225.
36चा वर्ग?
1296.
37चा वर्ग?
1369.
38चा वर्ग?
1444.
39चा वर्ग?
1521.
40चा वर्ग?
1600.
41चा वर्ग?
1681.
42चा वर्ग?
1764.
43चा वर्ग?
1849.
44चा वर्ग?
1936.
45चा वर्ग?
2025.
46चा वर्ग?
2116.
47चा वर्ग?
2209.
48चा वर्ग?
2304.
49चा वर्ग?
2401.
आणि 50चा वर्ग.
2500.
वा वा वा! सर्वांनी टाळ्या वाजवा रे. 51चा वर्ग?
2601.
52चा वर्ग?
2704.
53चा वर्ग?
2809.
54चा वर्ग?
2916.
55चा वर्ग?
3025.
56चा वर्ग?
3136.
57चा वर्ग?
3249.
58चा वर्ग?
3364.
59चा वर्ग?
3481.
60चा वर्ग?
3600.
61चा वर्ग?
3721.
62चा वर्ग?
3844.
63चा वर्ग?
3969.
64चा वर्ग?
4096.
65चा वर्ग?
4225.
66चा वर्ग?
4356.
67चा वर्ग?
4489.
68चा वर्ग?
4624.
69चा वर्ग?
4700.
61.
70चा वर्ग.
4900.
71चा वर्ग.
5041.
72चा वर्ग.
5184.
73चा वर्ग.
5329.
74चा वर्ग.
5476.
75चा वर्ग.
5625.
76चा वर्ग.
5776.
77चा वर्ग.
5929.
78चा वर्ग.
6084.
79चा वर्ग.
6241.
80चा वर्ग.
6400.
81चा वर्ग.
6561.
82चा वर्ग.
6724.
83चा वर्ग.
6889.
84चा वर्ग.
7056.
85चा वर्ग.
7225.
86चा वर्ग.
7396.
87चा वर्ग.
7569.
88चा वर्ग.
7744.
89चा वर्ग.
7921.
90चा वर्ग.
8100.
91चा वर्ग.
8281.
92चा वर्ग.
8464.
93चा वर्ग.
8649.
94चा वर्ग.
8836.
95चा वर्ग.
9025.
96चा वर्ग.
9116.
97चा वर्ग.
9409.
98चा वर्ग.
9604.
99चा वर्ग.
9801.
आणि 100चा वर्ग.
10,000.
व्हेरी गुड अनुज. सर्वांनी टाळ्या वाजवा रे.